पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये मध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या पण वय निघून गेलेल्या मुलांचं आझाद मैदानात आंदोलन सुरू वय गेलेल्यांना एक संधी देण्यात यावी या मागणीसाठी आंदोलन कागदपत्रे उशिरा मिळाल्याने बऱ्याच एस सी बी सी उमेदवारांना फॉर्म भरता आला नाही त्यांना भरतीमध्ये फॉर्म भरण्याची संधी उपलब्ध करू द्यावी या विविध मागण्यांना घेऊन शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांचे विद्यार्थ्यांसोबत आझाद मैदान इथं आंदोलन देवेंद्र फडणवीस यांना गृह खात्याची कामं सोडून इतर खूप कामं आहेत पक्ष फोडणे नेते फोडणे आमदार फोडणे पोलीस भरतीविषयी त्यांना चिल्लर वाटतो पुण्यातील पब आणि बार विषयी फडणवीस विधानसभेत खोटं बोलले आहेत सभागृहाच्या पटलावरती मुलांना संधी देणार असं फडणवीस म्हणाले होते मुलांना वय वाढवून देत नाहीत मात्र पोलीस महासंचालकांना वय वाढवून दिले जातात रश्मी शुक्लांना मुदतवाढ हे विरोधकांचे फोन टॅपिंगचे बक्षीस आहे का सरकारच्या चुकीमुळे या विद्यार्थ्यांचे नुकसान झाले आहे दोन लाख विद्यार्थ्यांचे भविष्यात भविष्य अंधारात जाणार गृहमंत्री आणि हो, मुख्यमंत्री आणि भाऊ सक्षम करावे डिसेंबर दोन हजार बावीसच्या च्या पोलीस भरती जी आर मध्ये हे स्पष्टपणे नमूद केले होते की भरतीचे वय हे डिसेंबर दोन हजार तेवीस ला काउंट केले जाईल मात्र दोन हजार बावीस डिसेंबरला जी आर निघून सुद्धा संपूर्ण दोन हजार तेवीसच्या वर्षामध्ये या मुलांची भरतीच झाली नाही ही भरती निघाली आहे ती दोन हजार चोवीस ला ज्यामुळे मुलांच्या वयावर परिणाम होतो ही जबाबदारी सरकारची आहे कारण सरकारने जे आर बावीस ला काढलाय बावीस ला जे आर काढला तर बावीस तेवीस लाच भरती झाली पाहिजे चोवीस ला जेव्हा ते भरती काढतात त्यावेळेला महाराष्ट्रातल्या तब्बल दोन ते अडीच लाख विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात जातं आमचा आता एक साधा मुद्दा आहे तुमी की तुम्ही या विद्यार्थ्यांना नोकरी द्यायची की नाही ते लेखी परीक्षा आणि शारीरिक क्षमता चाचणी परीक्षेच्या नंतर ठरवा पण आता किमान या विद्यार्थ्यांना परीक्षेला बसण्याची संधी किमान गृह मंत्रालयाने उपलब्ध करून दिली पाहिजे आमची विनंती आहे गृहमंत्री महोदयांना जर राज्याच्या पोलीस महासंचालक पदी बसलेल्या रश्मी शुक्लाजी यांना आपण दोन वर्षाची मुदतवाढ देता तर मग

नाही नाही याचा अर्थ असा आहे की सरकार फक्त जाहिरातबाजीमध्ये फार व्यस्त आहे आम्ही ही योजना आणली आम्ही ती योजना आणली याच्या जाहिरातबाजी फार केल्या जातात म्हणजे जा आताही जे काही काय ते बहीण योजना वगैरे एकीकडे लाडक्या बहिणीच्या विरोधात कुरघोड्या करायच्या बहिणींना पराभूत करायचं बहिणींच्या विरोधात उमेदवार द्यायचे आणि दुसरीकडे मात्र ह्या सगळ्या गोष्टी करायच्या मला वाटतं जर सरकारला खरंच जेन्युअनली प्रश्न सोडवायचे असतील आणि महाराष्ट्र राज्य हे खऱ्या अर्थानं कल्याणकारी राज्य करायचं असेल तर इथली बोगस शिक्षक भरतीचा जो प्रश्न आहे ज्याच्यावर आम्ही सातत्याने आवाज उठवतोय की दोन हजार बारा पासून शिक्षक भरती बंद होती अजूनही बंद आहे पण या काळामध्ये आधीची भरती दाखवत एका एका जिल्ह्यातनं तब्बल चार चार ते दहा दहा हजारापर्यंतची शिक्षक भरती करून करोडोच्या सरकारी संपत्तीवर डल्ला मारला जातोय याकडे सरकारचं लक्ष नाही पोलीस भरतीचा प्रश्न याकडे सरकारचं लक्ष नाही कारण सरकारचं लक्ष हे फक्त आणि फक्त फोडाफोडी करणे आणि स्वतःचे खिसे भरणे याकडे आहे आम्ही नम्रतेने सांगतोय की हे प्रकरण आम्ही कोर्टातही भांडतोय आम्ही दोनही प्रकरे ही, ही लढाई लढतोय या सगळ्या विद्यार्थ्यांना जे राज्याच्या कानाकोपऱ्यातनं इथं विद्यार्थी जमा होतात खूप अपेक्षेने आलेले आहेत यांना भरतीची एक संधी दिली गेली सभागृहाच्या पटलावर देवेंद्रजींनी तद्दन खोटी माहिती सादर केलेली आहे देवेंद्रजी असं म्हणाले की नुसते हवेत कागद भिरकावून चालत नाही पण आम्हाला फडणवीस साहेबांना नम्रतेने सांगितलं पाहिजे की पोलीस आयुक्तांनी दिलेली कागदोपत्री माहिती मी सादर केलेली आहे आणि पोलीस आयुक्त सांगतात की पुण्यामध्ये फक्त आणि फक्त तेवीस पब बार हे लिगल आहेत जर तेवीस पब बार लिगल आहेत तर आणि त्यातलाही एकाचा परवाना रद्द आहे तर देवेंद्र फडणवीस साहेब सत्तर पब बार बंद करण्याचे आदेश कुठून देतात म्हणजे तेवीस मधून सत्तर कसे मायनस होतात हे काही गणित मला कळलेलं नाही मी ढ माणूस आहे बाबा फडणवीस साहेब हुशार आहेत त्यांनी मला गणित सांगावं की तेवीस मधून सत्तर कसे वजा होतात विशेष असं की ज्या लिजर लिक्विड हॉट पबवरती कारवाई झाली बुलडोजरने पाड़ ज्या हडपसरमधून आलेली होती जो कल्ट नावाच्या बारमधून ना आली होती या कल्ट शॉप मध्ये लाखो रुपयाची बनावट दारू सापडल्या कारणाने वर्षभरापूर्वीच ते हॉटेल ते बार सील केलेलो होतं कोणी नंतर ते सील उघडलं कोणी परमिशन दिली अर्थात परमिशन देणारे कोण असणार आहे तर एक्साईजचे लोक असणार आहेत म्हणजे पुन्हा शंभूराज देसाईंकडे होतं तर शंभूराज देसाई मला धमक्या देतात दरवेळेला अब्रू नुकसानीचा दावा टाकेल मी त्यांना त्याही दिवशी सांगितले आणि आताही सांगते लहान पोरांच्या डायपरसाठी त्या नोटिसा वापराव्या लागतील तुमच्या नोटिसांना आम्ही घाबरत नाही आम्ही तुम्हाला वारंवार प्रश्न विचारणार या राज्याला कल्याणकारी राज्यामध्ये रुपांतरित करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे आणि त्यासाठी सत्ताधाऱ्यांना आम्ही वारंवार प्रश्न विचारत राहू आणि आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात अत्यंत लोकशाहीच्या सम्यक मार्गाने आंदोलन करत राहतो वसंत मोरे ठाकरेगडात प्रवेश करणार आहे काल वसंत मोरे देखील ठाकरेगडात लवकरच पक्ष प्रवेश करणार आहे माझ्यापर्यंत अजून काही ती माहिती आली नाही पण येत असतील तर चांगली गोष्ट आहे पण आता ह्या सगळ्या निमित्ताने अजून एक प्रश्न निर्माण होतो बरं का मी जे लोक म्हणत होते की तुमच्याकडे येणारी माणसं पुन्हा भाजप किंवा इतरत्र जाणार नाहीत या संबंधाने आम्हाला बॉन्ड लिहून देता का त्यांच्याकडून ते, ते, लढलेलं म्हणतात त्यांनी काय उत्तरं द्यावी सगळाच गोंधळ आहे गोळ आहे पण ठीक आहे वसंत मोरे ज्या पद्धतीने मागच्या काही काळामध्ये फार डिस्टर्ब आहेत आणि वंचितकडूनही ते काही फार त्यांच्याही लक्षात आलं की काही फार यशस्वी होऊ शकले नाही येत असत आहे पुण्यामधल्या शिवसेनेला अजून चांगली शिवसेना मी